नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका म्हणजे प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या. मात्र मालिकांचं संपूर्ण गणित हे त्यांच्या टी आर पीवर आधारित असतं. टी आर पी चांगला असला की ती मालिका वर्षानुवर्ष सुरू राहते. अशातच ठरलं तर मग या मालिकेचा टी आर पी पडताच स्टार प्रवाहची नवी खेळी समोर आलेली आहे. स्टार प्रवाहने चार मालिकांच्या वेळा बदलल्या आहेत. प्रेमाची गोष्ट या मालिकेला मोठा फटका बसलेला आहे. ठरलं तर मगचा टी आर पी गेल्या दोन आठवड्यापासून कमी झाला आहे. गेले दोन वर्ष टी आर पीमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारी ही मालिका आता दुसऱ्या क्रमांकावर घसरली आहे. दहा फेब्रुवारीपासून Star pravah वाहिनीने आता बहुतेक प्राईम टाईम असलेल्या मालिकांच्या वेळांमध्ये बदल केलाय. स्टार प्रवाहने एक दोन नाही तब्बल चार मालिकांच्या वेळा बदलल्या. पहिली मालिका उदे ग अंबे उदे ही आहे. पौराणिक मालिका सायंकाळी साडेसहा वाजता दाखवण्यात येत होती. ही मालिका आता सहा वाजता दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकांची वेळ वाढवण्यात आली आहे. या मालिका आता अर्धा तास ऐवजी पाऊण तास दाखवण्यात येणार आहे. तर आठ वाजता दाखवली जाणारी प्रेमाची गोष्ट ही मालिका थेट प्राईम टाईम पासून बाहेर काढण्यात आली आहे. साडेसहा वाजता ही मालिका दाखवण्यात येणार आहे. आधीच या मालिकेचा टी आर पी घसरला आहे. यानंतर तर ही मालिका आणखीनच घसरेल असा अंदाज लावण्यात येतोय. या मालिकेला चॅनलच्या निर्णयाचा मोठा फटका बसणार आहे.